हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, आज आहे श्रावणचा सोमवार आणि मी सकाळी आता क्लासला जाऊन आलेली आहे. इथे पाहू शकता वेळ झालेला आहे किती. आणि ना येताना भरपूर शॉपिंग पण केली आहे मी. इथे या सगळ्या वस्तू ज्या मी आणलेल्या आहेत त्या सगळं दाखवते मी काय काय आणलेलं आहे आणि त्याचा मेन पर्पज काय आहे ते पण सांगते. सो आज सोमवार आहे ना, तर मी विचार केलेला, म्हणजे माझ्या कालपासूनच माझ्या डोक्यात असं होतं की श्रावण महिन्यामध्ये ना मला सत्यनारायण महाराजांची पूजा करायची होती, घरच्या घरीच करायची आहे. तर त्या प्रकारे म्हटलं की आज करूया. तर सकाळपासून आज मी उपवास केलेला आहे. तर उपवास मी सहसा करतच नाही, पण आज केलेला आहे. म्हटलं जोपर्यंत पूजा होणार नाही तोपर्यंत मग आपण आज उपवास ठेवायचा आणि त्याच्यानंतर मग मी प्रसाद घेतल्यानंतर मग जेवेन. तर तेवढंच मी करू शकते, त्याच्यापेक्षा जास्त जमणार पण नाही. सो आता ना मी येताना हार वगैरे आणलेले आहेत. त्यानंतर मग नैवेद्यासाठी आता मला बनवायचं आहे, तर मी पुरणपोळी पण बनवणार आहे. सो ते सगळं करण्यासाठी मी येता येता सगळं घेत घेत आली आणि हारवाल्याकडे एवढी गर्दी होती की सगळे हार घेणारे असेच उभे होते आणि ते बिचारे ना बनवून बनवून देत होते. म्हणजे तेवढा त्यांचं खपत होता आज माल. सोमवार आहे त्यामुळे सगळेजण हार फुल वगैरे घ्यायला चालूच होते. सो चला, असं सगळ्यांचं ना, जे कोणी काय काम करतं ना त्यांचं असं छान चालायला हवं, मस्त सक्सेस यायला हवं, तर काम करण्याची मजाच वेगळी असते. सो चला, आता मी सुरुवात करते पुढे. तर मला आधी फोटो काढायचा आहे. मी सत्यनारायण महाराजांचा फोटो ना आणून मला वाटतं एक वर्ष झालेलं असेल, पण आज तो दिवस येत आहे म्हणून मला खूप समाधान वाटते, खूप. आणि त्यामुळेच मी आज विचार केला की चला, खूप दिवसानंतर आपण मोठ्या ब्लॉगला सुरुवात करूया. चांगला दिवस आहे. सो सत्यनारायण महाराजांच्या आशीर्वादाने आपल्या या ब्लॉगला चांगले व्ह्यू येऊ दे, हेच मनापासून मी कामना करते. आणि चला आता सुरुवात करते. सो खूप नाही तर मोठा ब्लॉग होईल. सो आता नम्रता दर्शन पण नाहीये, दोघंही गेलेले आहेत जॉबला, मी एकटीच आहे. तर पप्पा पण गेले त्यांच्या कामाला, मी एकटीच आहे. आता माझा 3चा पुन्हा क्लास आहे, पण त्याआधी सगळं काही आवरून घेणार आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो प्लीज स्टे ट्यून आणि ब्लॉग आवडला तर प्लीज शेअर करा. आणि हो, अशा प्रकारे घरच्या घरी सत्यनारायण महाराजांची पूजा कशी करायची हे पण जाणून घ्या, म्हणजे तुम्हाला घरच्या घरी अशी पूजा करता येईल. सो चला सुरुवात करूया.
तर चला, आता पूजेच्या आधी मी आपलं झाडलोट सगळं करून घेतलं. त्यानंतर छान फरशी पण स्वच्छ करून घेतली, पुसून वगैरे घेतलेली आहे. आणि आता पूजा मांडायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी ना जेवढ्या वस्तू ज्या ज्या लागतात ते मी काय केलं की एकाच वेळेला ना साईडला सगळं आणून आणून ठेवते, म्हणजे नंतर मला मग सारखं उठ बस पण करायला नको आणि पूजा करताना ना मध्ये मध्ये असे विघ्न पण येणार नाहीत. नाहीतर कसं होतं की सारखं आपण उठणार बसणार, मग त्याच्यामध्ये कंटिन्युएशन राहत नाही.
सो त्यासाठी ना मी या सगळं आणून ठेवलं. फळं वगैरे पण आणलेली आहेत मी येताना तर ती. आणि त्यातच ना काय झालेलं आहे की रांगोळी जी आहे ना माझ्याकडची सफेद रांगोळी नेमकी संपलेली. मला वाटलं की पॅकेट वर आहे म्हणून आता वर चढून मी पाहिलं, जिथे देवाचं सगळं सामान ठेवते ना तिथे पाहून घेतलं तर सफेद रांगोळीच नव्हती. म्हणजे शेवटचं असलेलं कदाचित नम्रताने पण काढलेली असेल, त्यामुळे मला माहीत नव्हतं. मग आता मी ना जी कलरफुल रांगोळी आहे तीच तिथे घातली. सो आणि स्वस्तिक काढून घेतलं, त्याच्यावरती आता इथे ना पाट ठेवला आणि पाटाच्या बाजूने पूर्ण रांगोळी काढून घेते. म्हणजे कसं की पूजा करताना रांगोळी वगैरे काढली की ते एक शुभ असतं आणि छान वाटतं, आपल्याला स्वतःला सुद्धा खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. त्यानंतर ना हा लाल कपडा जो आहे तो माझ्याकडे मी आणून ठेवलेला आहे, कधीही पूजा करायचं असेल त्यावेळेला मी तो वापरते. तर तो आधी मी स्वच्छ करून घेतला, तो ठेवून घेतला. आणि त्याच्यानंतर ना सगळ्यात सुरुवातीला इथे आता गणपतीचं आपण स्थापना करायची. म्हणजे आपण कोणतंही शुभ कार्य करताना कसं गणपती बाप्पांचं सुरुवातीला पूजा करतो, म्हणून ना गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती तिथे ठेवली. आधी तांदूळ वगैरे घातले, हळद कुंकू ठेवलं, थोडे अक्षता टाकले, त्यानंतर बाप्पांची मूर्ती ठेवली आणि त्यानंतर ना त्यांना हळद कुंकू वगैरे पण वाहून घ्यायचं. त्यानंतर मग आता सत्यनारायण महाराजांची मूर्ती मी फोटो तिथे ठेवलेला आहे. आणि हा फोटो ना लहान आहे आणि एवढा सुंदर आणि व्यवस्थित आहे, खूप छान वाटतो. तर त्याच्या अकॉर्डिंग मी छोटासा म्हणजे हार होता ना जो, त्यातली एक्स्ट्रा फुलं काढून घेतली आणि मग तो हार त्यांना घातला, खूप छान वाटलं. त्यानंतर मग समईची सुद्धा पूजा करून घेतली, हळद कुंकू वाहिलं आणि त्यानंतर अक्षता वाहिले, फूल ठेवलं. आणि आता इथे ना मी विडे ठेवलेले आहेत, तर तीन ठिकाणी तीन ठेवलेत. तर एक जे आहे ना ते कुलदेवीचं आहे उजव्या साईडला, मधोमध आहे सत्यनारायण महाराजांचा आणि गणपती बाप्पांकडे एक, अशा प्रकारे तीन विडे ठेवले. फळांमध्ये केळी तर आपल्याला लागतातच म्हणून केळी ठेवली आणि बाकीची जी फळं आहेत ती ठेवली. बाकीची फळं नसेल ना तर फक्त केळी ठेवली तरीसुद्धा चालतात. तर त्यानंतर म्हटलं की चला आता थोडी फुलं आहेत ना त्यांच्याने सजावटसुद्धा करूया, म्हणून असं मस्त छान वाटतं. म्हणजे जेवढी आपण फुलं ठेवू ना तेवढा देवारा छान वाटतो ना, तसंच. आणि आता सत्यनारायण महाराज म्हटलं की त्यांना सगळ्यात आधी तुळशीची पानं असायला हवीत म्हणून तुळशी त्यांना वाहिला, त्यानंतर फुलंसुद्धा थोडी वाहिली.
तरी पहा माझी पूर्ण पूजा मांडून झालेली आहे, जशी मला हवी होती अगदी रीतसर मी मला जशी जमेल त्या प्रकारे मांडून घेतली, अगदी छान मस्त वाटतंय. आणि आता मी आतमध्ये जाते, मला प्रसादाचा शिरा बनवायचा आहे, तर मी आधी प्रसाद बनवून घेईन आणि त्यानंतर मग मी प्रसाद दाखवेन. सो तोपर्यंत माझे 3 वाजतील, म्हणजे क्लासला जाण्याची पण वेळ होईल. आणि आता ना प्रसाद बनवायचा आहे, तर त्याआधी मी किचन पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. आधी मी शेगडी जी आहे ती पण पुसली आहे ना, तर आधी मी पूजा करून घेते, त्याच्यानंतर मग मी दूध गरम करायला ठेवेन आणि एकीकडे मग प्रसादाला सुरुवात करेन. कारण आता आपण प्रसाद बनवणार आहोत, तर त्यासाठी जी शेगडी आहे म्हणजे अन्नपूर्णा जी आहे तिची पूजा करणं सुद्धा तेवढंच गरजेचं असतं, म्हणून आधी ते करून घेईन आणि मग पुढचं.
तर आता अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेतली आणि त्यानंतर एकीकडे दूध तापवायला ठेवलेलं आहे. त्यातलंच थोडंसं ना कच्चं दूध मी काढून घेतलं, कारण मला आता नंतर अभिषेक बनवायचा आहे. म्हणजे आपण जे तीर्थ बनवतो त्यासाठी सुद्धा आपल्याला थोडं दूध लागणार आहे, तर ते मी आधीच काढून ठेवलं. आणि एकीकडे आता मी प्रसादाची सुरुवात केली. तर रवा जो आहे ना घेतला आहे त्याच मापाने मी बाकीचे सगळे जे काही आहेत ना, म्हणजे साखर आहे किंवा तूप आहे, ते सगळं त्याच मापाने घेईन आणि बनवेन. कारण आपण नेहमीच जेव्हा शिरा बनवतो तेव्हा 1.25 किलोचं असं माप घेतो, पण आता हे घरच्या घरी करायचं आहे. तर अशा वेळेला काय करायचं, आपण ज्या मापाने घेतोय ना वस्तू त्याच मापाने आपण बाकीच्या वस्तूसुद्धा घ्यायच्या, अशा प्रकारे करायचं. सो आता इथे ना रवा काढून घेतला, आधी पाहून वगैरे घेतला, कारण कसं ठेवल्यानंतर कधी कधी ना खूप दिवस झाले की असं वाटतं की वस्तूंना ना चेक करून घेतल्यानंतरच आपण करायला हवं. सो आता मी कढई जी आहे ती पुन्हा घासून घेतलेली, कारण कधी कधी त्याच्यामध्ये ना भाज्या वगैरे पण बनवल्या जातात. मग काय होतं की त्याच्यामध्ये कुठेतरी ना थोडा तिखटपणा वगैरे वास वगैरे असतो, म्हणून गरम पाणी टाकून ना आधी धुवून स्वच्छ करून घ्यायचं. ते मी आधीच करून ठेवलेलं सगळं. त्यामुळे ना आता शिरा बनवल्यानंतर म्हणजे आपण जो प्रसाद बनवणार आहे ते बनवल्यानंतर त्याच्यामध्ये ना असा कोणताही वास येत नाही किंवा मग दूध वगैरे फाटण्याची पण शक्यता नसते. तर ज्या वस्तू आता प्रसादासाठी लागणार आहेत त्या मी आधी सगळ्या काढून घेते, म्हणजे नंतर मी प्रसाद बनवून घेईन, कारण पूजा तर ऑलरेडी झालेली आहे, त्यामुळे मला थोडा वेळ आहे आता निवांत व्यवस्थित आता मी प्रसाद बनवू शकते. आणि काय झालेलं, तुपाचं पॅकेट जे आहे ना तर ते नम्रताच्या हातून फ्रीजमध्ये ठेवलं गेलेलं आणि ते अगदी घट्ट झालेलं, म्हणून मग मी काढायला घेतलं, म्हणजे कालचीच गोष्ट ही. आणि मग थोडं मला तूप काल पण हवं होतं, म्हणून काढताना काय झालं, मी थोडा चाकूने हळूहळू साईडने अलगद काढत होती आणि नेमकी ती प्लॅस्टिकची पिशवी आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं होल पडलं आणि मग पातळ झाल्यानंतर ना तिथून सगळं तूप असं गळायला सुरुवात झाली. म्हणून मग मी ते प्लेटमध्येच ठेवलेलं आहे, म्हणजे जे काही गळेल ना ते एखाद्या टोपामध्ये किंवा प्लेटमध्येच राहू दे, म्हणजे ते वापरायलासुद्धा मला होईल. तर काही वेळेला ना असंच होतं आणि म्हणून मी तुपाची पिशवी आतमध्ये ठेवत नाही. तर आणि ठेवली तरीसुद्धा ना, म्हणजे समजा उद्या मला हवं असेल तर मी प्रायर काढून ठेवते बाहेर. पण आता अचानकच मला कळलं की आतमध्ये आहे आणि काढल्यानंतर असे असे प्रॉब्लेम झाले. सो असं होतं काही वेळेला, या गोष्टी होत असतात. तर आता ना इथे छान मस्त कडकडीत असं तूप तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी रवा घातलेला आहे आणि चांगलं त्याला ना आपण मस्त खमंग असं ना भाजून घ्यायचं आधी, कारण प्रसादाचा आपण जेव्हा शिरा बनवतो ना तेव्हा त्याचा रंग पण अगदी डार्क व्हायला नको आणि खमंग भाजला पण जायला हवा. यासाठी ना मंद आच ठेवायची आणि त्याला चांगलं हलवतच राहायचं. त्याच्यामुळे काय होतं की इक्वली सगळीकडे रंग येतो आणि रवा अगदी डार्क पण होत नाही, खूप सुंदर दिसतो.
आणि प्रसादाचा ना रंग
आता चांगला खरपूस भाजून झालेला आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आता मी केळं घालणार आहे, कारण प्रसाद बनवायचा असतो ना त्याच्यामध्ये आपल्याला केळं घालावं लागतं. तर केळं इथे ना मी अर्धच घालते, कारण जास्त तेवढं काय प्रसाद बनवणार नाही आहे, म्हणून अर्धं केळं केळं छान कुस्करून घालायचं आणि त्यानंतर ना हात त्या चमच्याने त्याला छान दाबून दाबून असं परतून घ्यायचं. मस्त एकदम छान असं पूर्ण मिक्स होतं ते आणि वाटतसुद्धा नाही की याच्यामध्ये आपण केळं घातलेलं आहे. आता वेलची आहे ना तीसुद्धा मी थोडीशी चांगली चेचून घेते आणि त्यानंतर मग ते पण घालेन, त्याच्याने पण खमंग छान येतं. आणि या सगळ्यांना गरजेच्या गोष्टी असतात त्या घालायच्या. कसं झालं, मी येताना सगळ्या वस्तू आणल्या पण ड्रायफ्रूट्स आहेत ना तेवढं मी विसरली. सो असो, आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट न घालताच मी बनवत आहे. तुम्ही हा प्रसाद कशा प्रकारे बनवता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चला आता इथे ना मस्त पूर्ण हा प्रसाद रेडी झालेला आहे. 2 मिनटं वाफेवर ठेवते आणि एकीकडे ना मी आता अभिषेक बनवते आहे. त्याच्यामध्ये मी जे दूध काढून ठेवलेलं ते त्याच्यात मी साखर घातली, थोडी हनी घातलं, त्याच्यानंतर मग केळं जे आहे ना थोडंसं ते सुद्धा घालते, कारण का आमच्याकडे ना केळं पण घालतात. आणि मग दही घातलेलं आहे. अशा प्रकारे ते पूर्ण पंचामृत रेडी झालेलं आहे आणि प्रसाद पण पूर्ण तयार झालेला आहे. तर चला आता पटापट ना देवाला नैवेद्य दाखवते, कारण हे सगळं करत असताना घड्याळाकडे एक नजर असतेच, कारण घड्याळ पण पुढे चाललेलं असतं, मला ते पण वेळेचं नियंत्रण आहे ते पण पाहावं लागतं. आता तुळशीची पानं जी आहेत ती आपण प्रसादावर ठेवायची आणि त्यानंतर देवाला दाखवायचं. देवासमोर आपलं नमस्कार करून सांगायचं की प्रसाद तुला चढवलेला आहे, काय चूकभूल झाली असेल तर माफ कर, सगळं सांभाळून घे आणि जे काय आहे ते स्वीकार कर म्हणून मी देवाला सांगितलं. आणि त्यानंतर आता अगरबत्ती लावायला घेतली.
तर चला प्रसाद पण दाखवलेला आहे आणि पूजा अगदी छान समाधानास्पद झाली. त्याचं ना मनाला एक खूप पॉझिटिव्ह असं वाटतं आणि ते वाटायला पाहिजे. तर तुमच्यापैकी कोणी अशा प्रकारे पूजा करता का घरच्या घरी सत्यनारायण महाराजांची, मला ते सांगा. आणि तुम्ही काही वेगळं करत असाल तर प्लीज मला तेही सजेस्ट करा, कारण मी त्या प्रकारे नंतर मग पुढच्या वेळेला जेव्हा मी करेन तेव्हा मग मी करू शकते. तसं तर पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण महाराजांची पूजा केली जाते, पण श्रावण महिना चालू आहे आणि प्रत्येक दिवस हा शुभ असतो म्हणून मग मी आजच्या दिवशी पूजा केलेली आहे. सो खूप समाधान आणि छान वाटलं. आता मी कथा लावणार आहे आणि त्याच्यानंतर मग आरती करून घेईन. तर याच्या पुढचं मला काही शूट करायला जमणार नाहीये, कारण एकच मोबाईल असल्यामुळे ना शूट करता येणार नाहीये.
चला आता मी क्लासहून घरी चालली आहे आणि सगळी मुलं घरी आलेली आहेत. दाखवते मी, पाया पडायला आलेत सगळे.
बैठ जाओ.
Shamika is not coming. सगळेजण आल्यामुळे ना एवढं मला छान वाटलं की चला सत्यनारायण महाराजांची पूजा जी मी केलेली आहे त्याचं मला संपूर्णपणे त्याचं समाधान मिळालं, कारण इतके जण प्रसाद घ्यायला आणि देवाचे नमस्कार करण्यासाठी, त्यानंतर देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी आले, खूप भारी वाटलं. तर मुलांना पण किती हौस आहे पहा ना की क्लास झाल्यानंतर ना घरी जाण्याचं सोडून ते सगळे येण्यासाठी तयार झाले आणि अर्धा तास ते एक्स्ट्रा बसलेले, कारण त्यांना माझ्यासोबत पुन्हा यायचं होतं म्हणून. ते 5 वाजता मी त्यांना सोडते, पण ते 5:30पर्यंत बसले होते.
हे पहा, सगळे आता निघालेले आहेत घरी.
All the best. अच्छे से लिखो पेपर. हा,
खूप छान वाटलं, सगळ्या इथे आल्या,
इकडे मायरा.
मस्त एकदम. आणि मुलांबरोबर सगळ्यात जास्त स्पेशल टाइम असतो माझा. चला, हाँ, संभाल के घर पे जाओ और पेरेंट्स को बताना कि टीचर के घर गए थे इसलिए लेट हुआ. हाँ, ठीक है, चलो bye bye, take care.
Bye bye bye, all the best.
कल का पेपर अच्छा लिखो, ओके. चलो बाय.
Bye बेटा, बाय बाय दादा.
चला, बऱ्याच दिवसांनी सगळे आलेले ना, म्हणून त्यांना पण खूप आवडलं इथे आल्यानंतर आणि मला सुद्धा इव्हन खूप छान वाटलं. तर आता नैवेद्याच्या ताटामध्ये ना आरत्या पण ठेवायच्या असतात आणि आमच्याकडे कोणतीही पूजा केली ना तर अशा प्रकारे आरती बनवली जाते, कणकाच्या पिठाचे असतात आपले. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये दिवे लावायचे. तर हे मी भातामध्ये वाफवायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत आता ना पुरण थंड झालं होतं म्हणून हाताने त्याला इथे स्ट्रेनर आहे ना त्याच्यामध्ये छान एकदम बारीक करून घेते. त्याच्याने ना आपल्याला ते वाटायची पण गरज लागत नाही किंवा मग आपल्याला काहीच वेगळं करावं लागत नाही, मिक्सरची पण गरज लागत नाही आणि एकदम मऊसूद असं मस्त पुरण तयार होतं. त्याच्यामध्ये आता मी घालणार आहे गूळ आणि गूळ घातल्यानंतर चांगलं ना त्याला आटवून घ्यायचं. जेवढं छान आटवू ना तेवढं मस्त एकदम पुरणपोळ्या होतात. ते कशा प्रकारे केलेलं आहे याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. त्याची लिंक मी देईन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. आणि इथे पहा एकानंतर एक ना एवढ्या मस्त पुरणपोळ्या होत होत्या आणि मस्त वाटत होतं, म्हणजे एखादी पण फाटत नव्हती, काहीच नाही आणि मस्त फुलत पण होत्या. आणि नैवेद्याचं ताट काढून मी नम्रताला दिलं आणि तिने पुढची पूजा करून घेतली.
हे गपले.
ए इथे बसा, मांडी घालून, मांडी घालून बसा, चला. हां, नमस्कार करा. Yes, very good children. आता पूजा केली ना दीदीने की मग तुम्हाला मी पुरणपोळी पण खायला देईन.
करू ओवाळू.
हा? नाही नाही, अगरबत्ती लगड आता.
आणि तिथे मँगो पण आहे ना तुमच्याकडे?
हा, मँगो पण आहे आमच्याकडे. हा, ग्रेप्स पण आहेत.
आणि ग्रेप्स पण आहे.
येस.
पण ते सगळं उद्या खायचो, आज नाही खायचो.
उद्या तर आमची शाळा आहे.
मग तू उद्या येणार ना? ना मग आता उपाशी रे मग तिकडे आहे बघ वरती अगरबत्ती आहे बघ वर. हां.
तुम्ही लोक पण खेळत होता ना माचीसनी खाली, है ना?
तेव्हा नंतर नव्हती खेळत, मी बोलत होते की नको नको.
मग
मी पण पण आता अशी बोलत होती खेळली ना, त्या सगळ्यांना लागले असते हा ना.
आमच्या घरी मोठे मोठे पाहुणे आलेले आहेत.
कुठे?
हे काय तुम्ही?
हाय बोल, हाय बोला.
हाय,
तेच पाहुणे.
तुम्हीच पाहुणे आहेत, तुम्हीच मोठे मोठे पाहुणे आहेत.
तुम्हीच पाहुणे.
ते म्हणतात ना, आपण यायचं असेल तर देव कोणतंही रूप घेऊन आपल्याकडे
मला पण जेम कधी गेली.
चॉकलेट नाही खायचे आता, मी नाही खात.
येतं, तसे माझ्याकडे इथे आता तीन तीन देव येऊन बसलेले आहेत आशीर्वाद देण्यासाठी.
जेम जेम खायचं जेम.
खूप छान. आणि कसे मस्त बसलेत बघा.
सगळ्यात शाणी तर माझी श्री आहे आणि मग धृती पण आहे.
हो ना, हो ना.
हो, आणि अर्णव तर माझा फेवरेट आहे.
श्रिया पण गुड गर्ल आहे, धृती गुड गर्ल आहे.
ये
आई
अर्णव, अर्णव कुठे?
त्याच्यावरती गुलाबजाम ठेवलाय.
येस.
गुलाबजामुन आहे ते, गुळ आहे.
तर
नैवेद्यामध्ये ठेवलेले आहेत गुलाबजाम वाटते मुलांना, गुळ आणि हो का?
आम्हाला गुलाबजामुन आवडतो. मला पण आवडतो.
अरे तू राहू दे, तुला बघ दाखवणारच नाही मी, तुला नाही दाखवणार मी.
शूटिंग
नाही तिथं. हे बघ आमच्याकडे
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा. तेव्हा तिथे आहे बा.
आम्ही दोन हे वाजवणारे असतात ना, त्यांना पण बोलावलंय.
चला, सगळ्यात मोठं की आता इथे देवबाप्पाच आमच्याकडे जसं की खायला आलेले आहेत प्रसादाचं. खूप छान आणि मस्त वाटलं मला. आणि असं वाटतं की आजची पूजा जी आहे ना ती अगदी सफल झालेली आहे.
ब्लॉग्स करताय, ब्लॉग्स.
हो ना? हा, किती हुशार आहेत बघा, त्यांना कळते मी ब्लॉग करते.
आम्ही गावाला गेलो होतो तेव्हा मला कळलं.
माझं बाळ आहे ते. हा, तिचा त्याच्या
सो चला तर मस्त एकदम छान अशा प्रकारे सगळं झालेलं आहे आणि मुलांनी आता प्रसाद पण घेतला, मस्त छान झालं.
आपण मामाच्या गावाला गेलो. माझ्या मामाचं गाव मुंबई.
सो आजचा ब्लॉग मी इथे शेवट करते, भेटते पुन्हा येणाऱ्या ब्लॉगमध्ये.
धृती,
तुम्ही
तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा आणि पूजा तुम्हाला कशी वाटली ते मला फक्त सांगा आणि कमेंट करा छान छान आणि शेअर करा.
धृती इकडे माझं बाळ. धृती
आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा पूजा करू शकता.
दीदी, तुम्ही माझ्या मम्मीला पाठवा.
काय vlog?
चला bye bye, Take care.
Okay,
Bye बोला सगळ्यांनी, से बाय.
मामा, bye.
bye Bye.
Yes, चलो बाय. धृती किती कुठे गेली? धृती, धृती बाय कर ये.
फुगीत नाही आता, फुगीत.
चल बाय कर, बाय कर, बाय बाय बोल, बाय बाय बोल,
बाय कर धृती, बाय कर. फ्लँकीस देशी, फ्लँकी आता मी फ्लँकीस दे.
बोल. मावशीच्या ब्लॉगला सगळ्यांनी लाईक करा बोल.
आम्ही बोल काकीला सगळ्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा
तू बोलतेस? येस, ही बोलते. हा. ओ my God. चला बाय बाय.
आणि चांगले फॉलोअर्स द्या.
हो <laughs> चला बाय बाय.
अरे.